नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहावा, जे की 2-3 दिवसानंतर आजचा ब्लॉग येतोय. मध्यंतरी खूप सारे बिझी होते, पण ते तुम्हाला नंतर सांगेन मी. सो आत्ता वाजलेत घड्याळ 10:30 आणि आज खूप सारा लेट झालाय. आम्ही निघालो जिमला, ते आलेत क्रिकेट वगैरे खेळून आणि माझं बऱ्यापैकी काम आवरले. शंभूचा टिफिन, सकाळचं जेवण अँड किचन, भांडी बिंडी सगळं आवरलंय. बाकीचं राहिले बरंचसं, पण आता निघालोय आणि बरीचशी कामं आहेत. म्हणजे आता आम्ही जाणार आहे लवकरच एका ट्रिपला, तर ते सगळं मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आधी निघते आणि आजचा फुल डे ब्लॉग आहे, असंच पुढे कंटिन्यू बघत राहा की आज माझं फुल दिवसात काय काय आहे आणि आम्ही कुठे जाणार आहोत, काय काय. नक्कीच आम्ही जिकडे जाणार आहोत कदाचित तिकडे तुम्ही पण मला भेटू शकता, भेटू शकाल असं मला वाटतंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. चला. कुठं जायचं म्हणलं की सगळ्यात आधी खायची शॉपिंग असते, हाय का नाही? त्यातनं पुढे जाऊन सांगते घरी गेल्यावर काय विषय. चला आलो घरी फायनली. तर कोणीतरी असेल का असं? आत्ता जवळपास 1:30 वाजलेत आणि आम्ही 1:30 वाजता घरी आलोय, कारण खूप सारी कामं होती, बरीच शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजे मेन मेन गोष्टींची शॉपिंग होती आणि काही पार्सल रिसीव्ह झाले मध्ये रोडमध्ये येता येताच कुरिअरमधून, सो ते पण कॅरी करून आलोय. तर बघा खूप सारे पार्सल आहेत हे. आणि ऑफकोर्स ही सगळी तयारी आहे जे की ट्रिपला जायची, तर ते तर सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. आणि आता आम्ही डीमार्टमधून बरंचसं साहित्य घेतलंय. तर साहित्य म्हणजे हेच आहे, हे बघा, तर इथं विषय. तर ह्याच्यात आहे ना बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की बिनकामाच्या आहेत, आपलं ते नेहमीचं ठरलेलं असतं, पण खास ट्रिपसाठी घेतलंय की आम्ही ट्रिपला जाणार आहे तिकडे परी मोदक, हां परी मोदक शंभू आणि मग सगळ्यांसाठी मॅगी, कुठं बिस्किटचे पुडे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीचं आणि माझं फेवरेट, तिच्या मम्मीचं पण फेवरेट पाणीपुरी.
पोरांसाठी.
तर मी पाणीपुरीचं आहे ना दरवेळेस तरी हेच घेते पुऱ्या वगैरे असं, पण माझी इच्छा आहे की आम्ही जिकडे फिरायला जाणार आहे आणि तुम्हाला वाटेल की ह्यावेळेस पण हिचा हाच प्लॅन आहे का की फिरायला जाऊन तिकडंच करून खायचं, म्हणजे थोडंफार बाहेरचं पण खाणं होणार आहे. पण मी म्हटलं की आपली शेगडी ती घेऊन जायची, कारण कसं छोट्या पोरांना कधी कधी हॉटेलमधलं नाही भेटत, जे की आता मोदक सपोज तो तर तिखट खातच नाही, मग त्यासाठी काहीतरी बनवायलाच लागणार आहे. आणि ऑन टाईमला असं रोडला कुठेतरी हवेशीर बसून आणि विथ फॅमिली तर खूप छान मज्जा येणार आहे. तर मला तिथं दिसलं डीमार्टमध्ये पाणीपुरीच्या ह्यावाल्या पुऱ्या, ज्या की तळायच्या आहेत, तर त्याच्यासाठी पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्यात. अहो हो थांबा.
धर, एन्जॉय कर, एन्जॉय धर.
आणि हे बुंदी बिंदी असं बरंचसं काही काही घेतलंय, चिंचेचं पाणी, गोड तिखट म्हणजे पाणीपुरीचं मिक्स पाणी वगैरे घेतलंय. आणि आम्ही मस्त असं रोडला बसून छानपैकी पाणीपुरी करून खाणार आहे. मी लय हॅपी आहे माहिती का. आणि बाकीचं मसाले, शेंगदाणे आपलं जे रेग्युलर जे असतं ठरलेलं, खोबऱ्याचा किस वगैरे म्हटलं जर तिकडं काय अचानक करायचं म्हटलं तर वाटण वाटायला मिक्सर नसणार आहे, खोबऱ्याचा किस, अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याचशा घेतल्यात.
बिनकारांच्या बिनाकामाच्या. सो ती शॉपिंग झाली आणि कपड्यांची काय शॉपिंग आहे मी ते तुम्हाला दाखवते. पण सगळ्यात आधी आवडनी बनवले प्रोटीन शेक. तर आपण कुठलं प्रोटीन पितो?
Whey protein.
Whey protein. तर आम्ही घेतो वे प्रोटीन. तर हे प्रोटीन आधी पिते आणि मग आंघोळ करते, कारण जिमवरून आल्यावरती आंघोळ फिक्स असते ठरलेली. तर आंघोळ करते, कामावरते आणि मग बाकीची राहिलेली बडबड सगळी नंतर करते. चला तर झाली बघा फायनली आंघोळ झाली आणि तुम्ही बघू शकता घरात पसारा खूप सारा झाला आहे. इकडे किचन झालं आहे फक्त क्लीन, पण बाकीचा पसारा खूप सारा आहे. तर आधी घर आवरते आणि मग तुम्हाला शॉपिंग दाखवते. शॉपिंग काय काय केली आजची माझी कामांची लिस्ट. इकडं मशीनच्या अवतीभोवती पण खूप सारा पसारा पडला. आधी सगळ्यात आधी घर आवरते. घरात जर पसारा खूप सारा असेल ना तर काही सुचत नाही की काय करायचं आपल्याला पुढे. आधी घर क्लीन करते आणि मग दाखवते. तर सगळ्यात आधी माझी सुरुवात असते बेडरूमपासून. तर बेडवरती खूप सारा पसारा पडलेला, म्हणजे कपडे वगैरे. आणि शंभूला सकाळ कसं ट्युशन स्कूलला जाताना खूप सारी घाई होती, तर सगळा पसारा इकडे तिकडे पडलेला असतो. ब्लँकेटची घडी वगैरे करून ठेवली. बेडशीट धुवायला आलंय, पण म्हटलं आज नको धुवायला, आज ऑलरेडी खूप सारे कपडे काढले होते मी धुवायला. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. तर आता जाळ्या थोड्याशा जाळ्या झालेल्या घरात, जास्त काही जाळ्या होत नाहीत कारण ही रूम आहे आतमध्ये, तरी पण थोडंफार धुराळा बसतो आणि फॅनवरती पण थोडाफार कचरा बसतो. तर मग जाळ्या काढल्या आधी आणि बेडवरचं पण झाडून घेतलं, झटकलं. आणि बेडरूम तर झाला आवरून, पण आता किचनचा नंबर. किचनवरती डायनिंग टेबलवरती जाम पसारा असतो, तरी पण मग थोडंफार तिथल्या तिथं आवरलं आणि झाडून वगैरे घेतलं. आणि टिफिन खरं तर खूप घाण झालेले, पिठाच्या डबेसारखे आपण हात लावतोच ना, मग ते पण थोडेसे क्लीन करून घेतले. हा आहे शंभूचा डबा, जो की त्याचा खाऊचा डबा, तो पण भरून घेतला. आणि मग फ्रीजमधलं पण आवरायचं राहिलंय, पण आता ते बघूयात नंतरच वेळ भेटेल तसं आवरेल. तर आता फ्लोमध्ये काम आवरत बसलेले झालं बघा.
तर
किचनचं तर व्यवस्थित झालं सगळं, जाळ्या बिळ्या आणि डब्यांच्या मागचं झाडून पुसून, डबे पुसून सगळं झालं. आणि झाडून घेऊन इथपर्यंत आणलं हॉलपर्यंत. अचानक लक्षात आलं घड्याळ बघितल्यावरती की शंभूचं स्कूल सुटलं आणि मी अजून घरीच. रोज त्याचे पप्पा आणायला जातात, त्याच्यामुळे मग मी काय घड्याळाकडे बघतच नाही, असता तरी ते नाही आहेत. सो आता मी जाते पटकन आणायला. <laughs> म्हणजे इतकं फास्ट बोलते की मला बोलता पण येईना. तर तसं कार्ड घेतलंय, आधी त्याला घेऊन येते. बरं झालं अचानक आठवलं, नाही तर पोरगं तिथंच राहिलं असतं स्कूलमध्ये. आणि मी कामाच्या नादात माझं काही लक्ष नसतं, कारण हा टाईम नाही आहे. मी डेली रोज सोडायला जाते आणि आणायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे असं वाटून दिलेलं आहे, तर मी आणायच्या गोष्टींकडे लक्षच नाही देत. त्यातल्या त्यात मला ओढणी पण सापडा ड्रेसवरची, तर मी आता स्टूलच घेतलं डायरेक्टली. निघते चला.
Excuse me, ma'am. I've given the card at least 10 minutes ago.
To whom? Class 1 में है आपका?
Yes, ma'am. She is sitting there since last 5 minutes. But the guard is not there, I believe.
Because we don't know if we are calling them, they are not coming because class 1 teachers are not Ansh, What's her name?
card मॅमच्या हातात आहे.
Ma'am, what's her name?
किती वेळ शंभू, किती वेळ हा?
मी बघितलं नव्हतं का?
बॅड बॉय, एवढा वेळ लावतात का मॅम? किती वेळचा अंश अंश बोलत होता, किती वेळचा अंश अंश?
बोललेलं.
गप, किती वेळचं मी येऊन थांबले आणि तू बघत पण नव्हतास ना.
मम्मी, दे ना.
द्या. झालं? अरे बाबू, काम करता करता मम्मा तुला घ्यायला आली बघ, नाहीतर तू अजूनपर्यंत स्कूलमध्येच असता. मग हॅपी ना? आणि इकडे अजून हा हॉल आवरायचा, इथं तुफान पसारा पडलेला आहे मशीनच्या इकडे. आणि हे ब्लाऊज वगैरे स्टिच केले मी तुम्हाला नंतर दाखवेलच. झाले बघा, शंभूला घेऊन आली खरं, पण विषय असा झालाय की लाईट अजून आलेली नाही आहे आणि मला खूप सारे कपडे धुवायचे आहेत. बोरला पाणी पण तेवढं येत नाही आहे, खूप स्लो येतोय. आणि कपडे म्हणजे की ट्रिपला जायचं ह्या हिशोबाने, म्हणजे ऑफकोर्स जाताना तर जर्किंग वगैरे न्यायलाच लागणार आहे, म्हणून मी आमच्या तिघांचे पण जर्किंग, टॉवेल असे खूप सारे एक्स्ट्राचे कपडे नेमकं धुवायला टाकले. तिथं खुर्चीवर तुम्ही ढिगारा बघू शकता कपड्यांचा. आणि नेमकं लाईट नाही आहे आणि जर पाणी संपलं तर मग सगळेच बोंब होईल, म्हणून मग तो ढिगारा तसाच ठेवलाय कपड्यांचा की बघू दुपारपर्यंत किंवा रात्री संध्याकाळपर्यंत जर लाईट आली तर. माझं असं कधीच नसतं की कपडे सकाळी धुतली पाहिजेत किंवा दुपारीच. मी तर कधी कधी रात्री मी 10:30 वाजता कपडे धुवून टाकलेत. म्हणजे असं कधी आठवेल त्यावेळेला मी ते काम करत असते. आणि जे काम महत्त्वाचं आहे, ज्याच्यापासून खूप सारा फायदा आहे, ते काम सगळ्यात आधी करायचं. कपडे आजची उद्या होणारच आणि तसंही प्रत्येकाकडे चार चार कपडे एक्स्ट्रा असतातच घालायला. तर तशी कालची रात्रीची कपडे अजून वाळली नसणारच, म्हणून मग आता ही कपडे आहेत आणि हे जर्किंग वगैरे तर कसं वाळायला खूप महत्त्वाचं आहे. तर लाईट आल्यानंतर धुणार ह्याच्यासाठी की ते मशीनमधून, वॉशिंग मशीनमधून पिळून पण काढता येतील, जे की पटकन सुकतील. लवकर लाईट आली तर बरंच होईल, नाही तर मग स्किप करून उद्याच धुवायला लागतील ते. तर राहिला प्रश्न
सकाळी घालायची तेव्हापासूनच आहे.
काय? अरे, आज सकाळपासून सारखी लाईट जाती येते जाती येते बाबू. आणि तुला रात्री काय झालेलं सोनू? आ? एक मुलगा रात्री 3 वाजता उठून उलट्या करत होता, रात्रीच्या 3 वाजता, है ना?
अरे, कसली उलट आहे मला, बदा बदा.
बदा बदा. पण काय खाल्लेलं तू असं होय?
स्कूलमध्ये काय काय खाल्लंस? स्कूलमध्ये ह्याने कपकेक खाल्लेला आणि माहित नाही. आणि काल खिचडी खाल्लेली, काल चतुर्थी होती तर त्याने खाल्लेली खिचडी, मग कदाचित त्याच्यामुळे पण झालं असेल, अपचन झालं असेल. आणि ह्याचं एक नाटक आहे की ह्याला ह्याच्या स्कूलमध्ये असं आहे ना की टकशॉपचं कार्ड काढलेलं आहे ह्याचं, की जर मुलांना तिथं काही खायचं असेल तर ते खाऊ शकतात. म्हणजे की शंभू नको ना यार बाजू ते. तर त्याच्या आयडीमध्येच रिचार्ज आहे, जे त्याच्या गळ्यातला ID card आहे तिथंच रिचार्ज आहे आणि तो कॅन्टीनमध्ये जाऊन जे हवं ते घेऊन खाऊ शकतो अशा हिशोबाने. मग आता तसंही आज आणि उद्या दोनच दिवस स्कूल आहे आणि त्याच्याकडे आहेत अजून 100 रुपये बॅलन्स होता त्याच्या आयडीमध्ये, तर त्याला खायचं होतं. सो आज पण त्याला ब्रेकफास्ट दिलेला, ब्रेकफास्टचा एक टिफिन दिलेला, एक टिफिन नव्हता दिला. उद्या पण तसंच करायचंय. उद्या तसंही स्कूलमध्ये पार्टी आहे ना बाबू, मग स्कूलच्या तर्फेच असेल पार्टी. शंभू ते लागणार आहे मग मला, तसं नकोच करू.
ते परत निघतं.
पण नको ते तुटल, ऐकत जा जरा बावळट. एक मुलगा एक एक नंबरचं बावळट आहे माहिती का, पूर्ण जगात कुठेच नसेल. कपडे चेंज कर पटकन आणि जेवून घे चल.
आणि जवळचं पण असतोय.
नाही राहू उपाशीच राह. आतमध्ये फुलं अंधार आहे असं नाही दिसत आहे, पण इकडं बघा फुलं अंधार झालाय, त्याच्यामुळे इथंच बस.
कुठे कुठे कुठे?
बघ की आतमध्ये किती अंधार दिसतोय घरात.
आणि कुठे?
हे बघ, अंधार नाही वाटत का तुला?
हा? सगळं तर दिसतंय की.
बाबुडी पार्सल आले. सो आता शंभू आले तर आधी पार्सल ओपनिंग करून घेतो. चला <laughs> ऑल पार्सल आलेत, ऑल ऑल पार्सल ऑल.
कुठलं? मंकी, मंकीच.
चल आता आपण दोघं ओपन करूया. किती हॅपी फेस हा ऑल. हा धर, एक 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 ओपन कर. ऍक्च्युली ह्याच्यात शंभूची जास्त आहेत, शंभूसाठीची शॉपिंग जास्त आहे, तर तो किती हॅपी झाला. हा ओढ तसं, हा तोड.
तू तू तोडून दे पण.
हा धर नाही तर पकड ना. हा वड. अरे यार आपण दोघं खातो का नाही? हा हा आता तसं काढ. हे भगवान, <laughs> एक मुलाचा फेस बघा किती हॅपी आहे.
काय? ओय मंकी,
बघू काय. हा खोल, ओढ ना अजून बॅग, बॅग ओढ ही.
मंकीच आहे.
तर शंभूच्या स्कूलमध्ये परवा म्हणजेच की सॅटर्डेला सकाळी त्याच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे, ज्याच्यात की शंभूला मंकी बनलाय.
मंकी, या मंकी,
एक मुलगा मंकी, तर त्या मंकीचा त्याच्या फंक्शन इव्हेंटसाठी त्याला मंकीचा ड्रेस घेतलाय.
या या मंकी.
बघू बाबू वरती पकड, पूर्ण पकड ना वरती. तर बघा असं मंकीचा फेस आहे, हे मंकीचे हात आणि बघू हे मंकीचे पाय पण.
मम्मी कुठून पण दिसणार, कुठून दिसणार?
बाबू एंट्री मागे चैन आहे का? तू घालणार कसं आहे त्याला? अच्छा इथं चैन आहे का समोर? बघू दे.
कुठं चैन आहे?
हे काय, थांब एक मिनिट खाली. हा तर हा असा मंकीचा ड्रेस ऑर्डर केलेला.
या
तर हे डोकं मंकीचं आणि इथं चैन मधून हे आतमध्ये पाय टाकायचे. खरं तर हा ड्रेस परत नाही यूज होणार, पण छान आहे, म्हणजे क्वालिटी अशी वेलवेट टाईप आहे आणि मंकीचा फेस आलाय त्याला.
वाव,
तर ह्याला ऍक्च्युली मला खूप टेन्शन होतं.
परत ह्याला झालं.
हे मी ऑर्डर केले मीशोवरून मंकीचा ड्रेस.
हे तुझं काय? हे तुझं आहे ना?
हा थांब रे, मी हे ऑर्डर केलंय मीशोवरून. मला खूप टेन्शन होतं की त्याचा इव्हेंट आहे सॅटर्डेला आणि नाही आलं तर काय करायचं, कारण खूप सारा प्रॉब्लेम, परत कुठे जाऊ मी मंकीचा ड्रेस शोधायला. पण फायनली हे आलं, अजून उद्याचा दिवस आहे मध्ये. तर आता नेक्स्ट पार्सल ओपन करा, हे नेक्स्ट करा, नेक्स्ट.
अरे ओय,
खूप सारे पार्सल आले तुझे, ओपन कर. चल, इथे इथून कर ना.
अरे सगळे माझेच आहे वाटतं.
सगळे तुझेच आहेत बाबा. तुम्ही श्रीमंत लोक, तुम्ही शॉपिंग करता, आम्हाला कोण काय घेते गरीबाला. हळू हळू, इतना हॅपी कोण रहता है भाई साहब.
अगं तिकडे वाढ ना.
हा धर, झाले की. हा तर हा हे फर्स्ट फर्स्ट हे ओपन करा.
उरे, हे काय मम्मा?
ड्रेस तुझ्यासाठी.
अरे दोन.
तर अरे वा, क्वालिटी वाईज तर छान आहे.
अच्छा आहे, मोदकच आहे काय?
हा बघ, हे बघ, हे असेल मोदकचं.
मोदक आहे का?
ऍक्च्युली आम्ही जाणार आहोत फिरायला. सो तिकडे आता फिरायला कुठं जायचं ते मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. पण तिकडे थंडी गारठ्याची यूज होतील असे शंभूला टी शर्ट मागवले, जे की हे फिटिंगमध्ये असतात आणि असं नेक पॅक असतो. तर हा एक ब्लॅक कलरचा आणि हा एक ओपन करू दे. हा एक ओपन कर, कोणाची साईज आहे बघू दे मला एकदा. अरे हा चिंटू पिंटू आहे. तर शंभूची खूप इच्छा होती की मोदक पण आहे ना आमच्यासोबत, मोदकची फॅमिली पूर्ण.
हे मोदक आहे.
तर शंभूची इच्छा होती की मम्मा मोदकला आणि मला मॅचिंग करायचंय. तर हा शंभूचा आणि हा मोदकचा मॅचिंग. हॅपी ना?
ओय मम्मी, एवढं छोट.
किती छोट आहे ना, किती छोटस आहे. मग मोदू पण छोटाच आहे ना म्हणून.
मी घालू काय?
ए हँड तरच बघ केवढीशे आहेत, छोटे छोटे.
अरे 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 अरे.
तर मोदकला आणि शंभूला सेम सेम घेतले, ब्लॅक ब्लॅक, कारण ह्याची खूप इच्छा होती की मोदकला आणि मला सेम कपडे हवे तिकडं. आणि ऍक्च्युली स्वस्त भेटत होता, जर दोन जोडी घेतली तर स्वस्त भेटत होता, म्हणून शंभूला अजून एक घेतलाय जो की व्हाईटवाला. शंभू ओपन कर. Very nice, very nice. हा छान आहे, छान आहे. आणि क्वालिटीज म्हणाल तर आहे ना खूप छान आहे.
आहा. कुठून पण खाऊ शकतो आपण.
म्हणजे मीशोवरती पण स्वस्त आणि मस्त कपडे असतात बरं का, क्वालिटी वाईज पण छान आहेत. आणि हे सोडा, हे त्याच्या पप्पांचं आहे बाबू, हे नको ओपन करायला.
मम्मी, हे काय? हा, हे
<laughs> कळलं ना? हा ते माझं आहे. वेट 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 जरा वेट, मला दुसरं अजून काय काय दाखवू दे, अजून काय काय दाखवू दे.
वेट सेकंड.
अजून आपण शॉपिंग केलेली आहे.
I
तर अजून एक आहे जे की काल परवा आलेलं आहे हे पार्सल. तर ही आहे दोरी, जी की मी का ऑर्डर केली, कारण आम्हाला जिकडे म्हणजे आपण कुठेही गेलो तरी कपडे वगैरे धुतो, तर ही कपडे वाळवण्याची दोरी आहे जी की ही ताणली जाते दोरी आणि त्यालाच हे अशी लोखंडी क्लिप्स आहेत, जे की म्हणजे चिमटे, आणि त्याला अटॅच करायला पण खूप छान आहे साईडनी.
अरे मम्मी.
बाबू तू कॅमेरा पकडतोस प्लीज, म्हणजे मम्माला दाखवायला इझी पडेल. तर ही दोरी खूप छान आहे. म्हणजे मी असंच मीशोवरती शॉपिंग करत होते शंभूची, त्यावेळेला मला आली. तर हे जस्ट असंच कुठेही आपण अडकू शकतो, असं अटॅच करू शकतो आणि त्याला असे दोन टोक आहेत, दोन्ही साईडला पण अटॅचचा ऑप्शन आहे.
अयो. हा हा.
वेट, हा हे असं दोन्ही साईडला अडकवायचं आहे.
उई.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही दोरी फुल ताणते, म्हणजे जेवढी आपल्याला लांब पाहिजे तेवढी होते. आणि ह्याला असे लोखंडाचे चिमटे आहेत आणि खूप छान आहे, म्हणजे बजेटमध्ये असं काही महाग नव्हते. आणि एकच पॅकेटमध्ये दोन आल्यात दोऱ्या. तर ही ट्रिप झाल्यानंतर आमची परत एकदा ट्रिप आहे, जी की मम्मी, पप्पा, सासू सासरे वगैरे आम्ही सगळे जाणार आहोत. तर ती पण ट्रिप आहे. तर म्हटलं कुठेही गेलं तरी आपण कपडे धुतोच, कारण 4-4, 5-5 दिवस आपण तेच कपडे यूज करणं शक्य नाही. म्हणून मग मला ही तुझं कॅमेऱ्यावरती बोट येत आहे. तर शंभूचे खूप सारे शॉपिंग आहे. तर बघा, हे एकदम सॉफ्ट सॉफ्ट टी शर्ट आहे, जे की थंडीचं शंभूला खूप छान दिसेल.
हे तो ना हात लावायला पाहिजे त्यांनी.
हा, ऍक्च्युअली तुम्ही हात नाही लावून बघू शकत, पण खूप सॉफ्ट आहे, जसं की टेडी बिअर असतो. दिसतंय बाबू त्यात? नीट तिथं चेक कर, दिसतंय का?
दिसतंय, दिसतंय.
हा, तर हे पण मी घेतले मीशोवरूनच.
असं जवळ नको घेऊ मम्मी.
हा.
ते ब्लर होते.
अच्छा, बरं, ठीक आहे. आणि ही एक शंभूला पॅन्ट घेतली, जी की थर्मल पॅन्ट. त्याच्याकडे आहेत शॉर्ट वगैरे पॅन्टी आहेत. म्हटलं असू दे, डेली यूजला पण होईल. आणि तिकडे जाण्यासाठी म्हणून खास शंभूसाठी एवढी सारी शॉपिंग केली. राहिला प्रश्न माझ्या शॉपिंगचा, तर मी ऑलरेडी मागे शॉपिंग केलेली आहे. माझ्याकडे आहे उद्याचा दिवस. उद्याच्याला गावावरून येतील परी, परीचे मम्मी पप्पा, जाऊबाई, धीर वगैरे सगळे. आणि आम्हाला परवा दिवशी जायचंय फिरायला. म्हणजे आम्ही सॅटर्डेला असणार आहोत मुंबईमध्ये. तर खूप दिवसांपासूनची माझी पण इच्छा होती. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता बीचवरती कुठेतरी जायचं ह्या क्रिसमसच्या सुट्टीत, पण परीचे पप्पांची खूप इच्छा होती की आपण मुंबईला वगैरे जाऊयात फिरायला. तर मुंबईच फिरायचं म्हणलं तर मग ठीक आहे म्हणलं. मी पण अगदी लहानपणी मुंबई फिरलेली, त्याच्यानंतर मी पण नाही कुठेच गेलेली. मुंबईचं तर म्हणजे काहीच बघितलं नाही. तर मुंबईला पण खूप सारे फिरायचे ठिकाण आहेत. म्हणजे मी लहानपणी बघितले गेट ऑफ इंडिया, राणीची बाग, ते मुंबादेवी बीच वगैरे असं बरंचसं काही. सो आता म्हणलं ते येणारच तर ठीक आहे, त्यांची पण इच्छा आहे. तर मुंबईला तर आम्ही शनिवारी पूर्ण दिवसभर मुंबईला असणार आहे. शनिवारी म्हणजे इथून जाण्यात प्रवासात वेळ जाईल आणि शनिवारचा दिवस आणि रविवारचा दिवस आम्ही 2 दिवस मुंबईमध्ये हे सगळे जे काही पॉईंट आहे तिथले ते बघून त्याच्यानंतर आमचा प्लॅन आहे पुढे बीचवरती जाण्याचा, जो की जवळपासचाच आहे अलिबाग बीच किंवा मग ते मुरुड जंजिरा वगैरे तिकडे, असं मी म्हणते. आता तिकडे जाऊन काय होतं, ह्यांच्या सुट्ट्यांचं कितपत मॅनेज होते भाऊजींचं वगैरे माहीत नाही, पण माझ्या तरी डोक्यात आहे की असा वाला प्लॅन आहे ना. सो मुंबईला बीचवरती जाणार तर थंडी खूप सारी, म्हणून मग हे सगळे मी कपडे घेतलेत. आणि अजून एक गोष्ट की बीचवरती मी फक्त जीन्स टॉप वगैरे असंच घेतलं, जे की मला मागे ह्यांनी घेतलेले. पण बीचवरती माझी इच्छा होती की साडी, पण माझ्याकडे म्हणजे अशी न घातलेली साडी कुठलीच नव्हती, कारण मी सगळ्या साड्या यूज करून झालेल्या, यूज होईल बीचवरती व्हिडिओ काढायला. आणि बाकी तर मी आपला नॉर्मल वन पीस जे की मी गोव्याला घातलेला, तो मी त्याच्यानंतर फ्रॉक घातलाच नाही, तर तो पण म्हटलं घेऊन जावं, कारण हेच असे कपडे आहेत ना जे की मी एरवी तर नाही घालू शकत, फक्त बीचवरच घालू शकते. तर ते पण घेऊन जाणार. तर तुम्हाला कळलं की माझे ट्रिपचा प्लॅन कुठला आहे. आणि आम्ही तिकडून म्हणजे ख्रिसमसची जी 10 दिवसांची सुट्टी आहे ना, ॲक्च्युली टोटल पॅक आहे, म्हणजे फुल बिझी असणार आहे की तिकडून आल्याच्या नंतर परत गुरुवारचं माझं उद्यापन होणार आणि उद्यापन झालं की गावावरून सासू सासरे येणार आहेत. मग सासू सासरे, मम्मी, मी, आम्ही, आमची फॅमिली, तर आम्ही सगळे जाणार आहोत उज्जैनला. उज्जैन म्हणजे उज्जैनला जाणार आहेत गाडी घेऊन. तर तिकडे पण जायचं फुल भारी, म्हणजे माझी खूप वर्षांपासूनची इच्छा होती की मी उज्जैनला जायचंय. तर तिकडचे पण तुम्हाला छान छान ब्लॉग भेटणार आहेत बघायला. आणि फॅमिलीसोबत म्हणलं तो एक आनंदच वेगळा असतो फिरण्याचा.
तर ते पण ब्लॉग नक्की बघा. आपले मुंबईचे परत बीचवरचे ब्लॉग ते पण छान छान असणार आहेत आणि सगळे सोबत असणार आहेत, तर अजून भारी वाटेल. अच्छा, इथं केस चमकतायत का माझी? मला वाटलं इथं पांढरीच झालेत केस, पण ते चमकत होते. <laughs> मी तेच म्हणलं असं काय दिसायला लागलं अचानकच व्हिडिओमध्ये. तर भारी मज्जा येणार आहे ना बाबुडी? हॅपी ना? आणि एका मुलाचं सॅटर्डेला फंक्शन आहे, तर ह्याचं फंक्शन अटेंड करून आम्ही त्याच दिवशी स्कूलमधून आलो की लगेच जायचं आहे ती मुंबईला. तर आता असं बघूयात कसं काय होते मुंबई दर्शन वगैरे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामं खूप आहेत.
मम्मी, मला रीड करायचे बाबा या परवाचे परवाचे ग्रॅज्युएशन ना.
आणि अजून एक दाखवते काय बाबू, ग्रॅज्युएशनचं अजून तू लर्न नाही ना झालं तुझं? होय,
फक्त क्रोकोडाईल पर्यंत राहिलं, म्हणजे फिनिश की क्रोकोडाईल.
ओके,
क्रोकोडाईल लास्टला.
अच्छा चालेल, ठीक आहे, ठीक आहे बाबू, करूयात आपण.
क्रोकोडाईल.
थांब वेट, माझं ब्लॉग एकदाच होऊ दे.
मम्मी, क्रोकोडाईल ना माझं हार्ट छिलणार आहे.
तर बघा. काय
क्रोकोडाईल ना माझं हार्ट छिलणार आहे.
हार्ट छिलणार आहे? कसं काय म्हणजे कसं काय?
छिलणार आहे, छिलणार आहे म्हणजे घेणार आहे. अगं असली मध्ये नाही, हा.
मग नकलीमध्ये का? अच्छा, तर मंकीचा ड्रेस फायनली आला बाबा. ते खूप मोठं टेन्शन होतं आहे ना बाबा आपल्या दोघांना, की येतोय की नाही, येतोय की नाही. तर बघा ही एक साडी आहे. ऑफकोर्स ही मला रिसीव्ह झालेली नाही आहे, आपलेच पाहुणे आहेत जे की TFC hotel मी कंटिन्यू जात असते इंदापूरला वगैरे, तर त्यांनी मला नेसवलेली, मी त्यांच्या घरी गेलेले त्यावेळेला. तर बघा खूप सुंदर साडी आहे आणि म्हटलं आता साडी त्यांनी नेसवली आहे, तर मी आता जाताना त्या साडीला एवढा वेळ का लागला मला, कारण मी तिथं किराणाची पण शॉपिंग केली आणि साडीला त्या फॉल अस्तर वगैरे घेत बसलेले. का तर म्हटलं की आता आम्ही तसंही मुंबईवरून येणार, त्याच्यामध्ये एक दोनच दिवस शिल्लक राहत आहेत, त्याच्यामध्ये आपलं अपलोडिंग असणार ब्लॉग सगळे, कारण मी तिकडं मुंबईवरून आल्याच्या नंतर सगळे ब्लॉग पडतील, जायच्या आधीच्या आधी पडतील, पण बाकीचे मधले नंतरचे तिकडून आल्यावरती पडतील, कारण वायफाय इथं आहे घरात, तर एडिटिंगला खूप सारा वेळ जाईल. म्हणून मग मी म्हटलं की हे साड्यांचे ब्लाऊज वगैरे आधी स्टिच करून घ्यावेत, कारण मग तिकडून आल्याच्या नंतर एडिटिंग, परत दुसऱ्या दिवशी माझं हे असणार उद्यापन असणार गुरुवारचं, आणि त्याच्यामध्ये TFCला हॉटेल इंदापूरला पण जायचं आहे आणि मग उज्जैन, म्हणजे कंटिन्यू बिझी शेड्यूल आहे. म्हणून मग म्हटलं हे ब्लाऊज वगैरे आधी स्टिच करून घ्यावेत. तर आता ह्या पण फायनली माझं काम आवरलं. काम आवरायला जवळपास 5:30 वाजलेत. शंभू त्याच्या पप्पांनी घेतले झोपून आणि काम आवरायला एवढं उशीर का, का तर मी म्हटलेलं लाईट नव्हती, त्याच्यानंतर लाईट आल्याच्यानंतर जर्किंग टॉवेल वगैरे सगळं सगळं धुवून टाकलं, कारण जायचं आहे तिकडे. तर कसं स्मेल वगैरे आला जर्किंगचा की छान नाही वाटत, म्हणून म्हटलं आपलं धुवून टाकावं. सो आता मी बसणार आहे स्टिचिंगला. तर मी मगाशी जी साडी तुम्हाला म्हटलं मला पाहुण्यांनी नेसवलेली, तर त्याच्यावरती हा असा वाला ब्लाऊज आला आहे. आणि मला मम्मी बोलली की ह्याचे 3/4 स्लीव्ज शिव. आता तुम्ही बघत असाल की माझे 3/4 स्लीव्ज कधीच नसते, म्हणजे काय, एक तर कोपऱ्यापर्यंत असतात किंवा मग छोटी असते किंवा एक तर स्लीवलेस, स्लीवलेस कमी आहेत खरं, पण एवढी किंवा मग कोपऱ्यापर्यंत अशी असते. 3/4 म्हणजे कोपऱ्याच्या पण खाली मी कधी शिवलेलं नाही आहे. पण मम्मी मला म्हटली की शिव, ह्या ब्लाऊजचं छान वाटेल आणि ह्याच्यात ब्लाऊज बघा हा अशा टाईपचा आला आहे. तर म्हटलं बघूयात आता शिवून. तर मी अस्तर पण आणलं आहे ह्याला. तर आता बसते कटिंगला. चला आता काय माहिती, आता एवढा लेट झाला आणि खूप कंटाळा पण आला, जाम दमली आहे, पण शिवून झालं पाहिजे. आजचाच एक दिवस आहे माझ्याकडे, उद्याचा आता दिवस असं जाणार आहे निघून आणि मग तिकडून आल्याच्यानंतर मी कधी स्टिच करणार. अजून साडीला ह्या फॉल आणून लावायचा आहे, पण आता होईल तेवढं तरी करते आज पटपट. तर इथं मी ब्लाऊज कटिंगला बसली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूपदा मला म्हणता की तुझं कटिंग वगैरे दाखव, पण ॲक्च्युली ना मी फक्त माझा एक ब्लाऊज ठेवते आणि त्याचाच मेजरमेंट घेत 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 कट करते. असं मला म्हणजे मला तरी असं झालं की मला फक्त माझ्या साईजचे ब्लाऊज जमतात. अदर साईजचं म्हटल्यावर मग खूप कन्फ्यूज होईल मी की काय किती घ्यायचं. माझ्या साईजचं मला माहीत झालं आहे की कुठून कसं आणि किती अंतरावर कट करायचं, तेवढंच. मी काय एक्सपर्ट नाही आहे ब्लाऊज कटिंगमध्ये.
उठा उठा चिऊताई, काय उठा उठा, सकाळ झाली तरी अजून तुम्ही उठत नाही.
स्कूलला जायचं का मग?
आत्ता स्कूलचा टाइम आहे का? होय. अभी तो शाम हो गई और अभी भी तुम नींद में हो चिवताई. <laughs> उठ उठ शंभू, चल. काय खायचं बाबू? दूध बिस्किट वगैरे वगैरे. मग काय खाणार आहेस? किती झोपतो यार, नको तेव्हा अंघोळ घेत नाही हे पोरग. आणि आज बघा थंडी लागतेय तर अंगावर घेऊन झोपलंय.
थंडी लागत नसते, वाजत असते.
वाजते का? वाजते वाजते, तेच ते. चल उठ शंभू, चल उठ बाबू, मम्माला काम पडले अजून.
उय उय उय, काय मम्मा?
उठा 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 उठा, चला चला चला, डोले उघडा डोले उघडा, डोले उघड बाला, बाला डोले उघड. <laughs> ए बाला, बाळले आगाव झाले आता. <laughs> तर विषय असा झाला की आत्ता वाजलेत घड्याळात रात्रीचे 10:45 आणि मध्यंतरीचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवलाच नाही. अजूनपर्यंत मी बसली इथं शिलाई मशीनवरच, मशीनवर म्हणल्यापेक्षा चेअरवर. तर फायनली माझा ब्लाऊज स्टिच करून झाला आहे, simple and sober normal neck. आणि ह्या वेळच्या स्लीव्ज अशा केल्यात थोड्याशा मोठ्या 3/4वाल्या, तुम्ही इथं बघू शकता लांब बाह्या केल्यात. आतलं मार्जिंग अजिबात कट करणार नाही एवढं मार्जिंग आहे, because मला सवय नाही आहे एवढ्या लांब बाह्या घाल, म्हणजे मी आधी घालायचे, ड्रेसच्या पण असतात, पण ब्लाऊजच्या मी एवढ्या मोठ्या नाही घातल्या बरेच दिवस झालं. सो मी आतलं कापड तसंच ठेवणार आहे, जर मला वाटलंच की आता ती बाही छोटी करायची म्हणून मग ती चेंज करू शकते अशा हिशोबाने. एकदा घालून बघते कसं वाटतंय ते. आणि आता 11:15 वाजले तेव्हा कुठं माझा ब्लाऊज शिवून झाला. आजचा तर पूर्ण दिवस माझा असाच गेला स्टिचिंगमध्ये. मध्यंतरी उठले, स्वयंपाक वगैरे केला आणि स्वयंपाक ॲक्च्युली त्यावेळेला मला ब्लॉग काढायचंच लक्षात नाही, म्हणजे मी घाई घाईत उठले पटपट, शेवग्याची भाजी केली, भाकरी आणि भात एवढंच केलेलं आणि जेवण वगैरे केलं आणि परत मशीनवरती बसले शिवायला. आणि मग आता झाल्याच्यानंतर मला फायनली लक्षात आलं, अरे यार की माझा ब्लॉग काढायचा राहिला. पुढे कंटिन्यूस नाही केलं. तर शंभू आणि शंभूच्या पप्पाचं काय चाललंय ते दाखवते.
स्वेटर घातलेला हा लय गार लागते. अरे स्वेटर घालून झाला, परत आमचं बाहेर शेकोटी करून झाली. आम्ही बराच वेळ बाहेर शेकोटी करून शेकवत बसलेलो, ते पण झालं. आणि आता झोपण्याची तयारी. शंभू तर इकडं झोपून घेतलंय. शेमडी, अरे डोकं कुठे आहे? हा हाय हाय. शेमडी झोपली तू?
झोप गया शेम.
इतने जल्दी?
झोप गया एवढ्या लवकर झोप गया.
और ब्लँकेट लेके.
थंड.
तुम्ही बसलेत ह्या जागे, मला वाटलं का हे पण झोपले. सो चला तर मग गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. टाटा, बाय बाय. शेमडी बाय कर.
Bye bye.
<laughs> मी तेच वाटलं अजून शंभू का बाय करा ना. <laughs>